MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. माण तालुक्यातील पळसावडे गावचे सुपुत्र, माजी मंत्री आणि राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेवराव जानकर हे परभणी लोकसभा मतदारसंघातून महायुतीतून खासदारकीची निवडणूक लढवली आहे. राष्ट्रीय समाज पक्ष हा महायुतीचा घटक पक्ष आहे. त्यामुळे महादेवराव जानकरांच्या आदेशाने माढा लोकसभा मतदारसंघात माण खटाव विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रीय समाज पक्ष महायुतीचे उमेदवार रणजित सिंह निंबाळकर यांच्या सोबत काम करणार असल्याचे राष्ट्रीय समाज पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी मान चौफेर न्यूजशी बोलताना सांगितले.
नमस्कार, सध्या आपण म्हसवडमध्ये आहोत. लोकसभेच्या पार्श्वभूमीवर माण तालुक्यातील राष्ट्रीय समाज पक्षातील पदाधिकाऱ्यांची या ठिकाणी बैठक सुरू होती. बैठक संपन्न झालेली आहे. राष्ट्रीय समाज पक्ष माण तालुका यांची लोकसभेमध्ये भूमिका काय असणार आहे या ठिकाणी अ, त्यांची चर्चा झाली, आपण जाणून घेणार आहोत. राष्ट्रीय समाज पक्ष हा अ, महायुतीमध्ये सामील झाला आहे आणि परभणीमधून महादेव जानकरांना महायुतीकडून उमेदवारी मिळालेली आहे. परंतु माढ्यामध्ये राष्ट्रीय समाज पक्षाची काय भूमिका असणार आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय नेमकी बैठकीमध्ये चर्चा झाली?
आज अ, राष्ट्रीय समाज पक्ष माण तालुका आणि खटाव हा विधानसभा मतदारसंघाची आमची राष्ट्रीय समाज पे- पक्षाची बैठक झाली आणि अ, आदरणीय राष्ट्रनायक महादेव जानकर साहेब यांच्या आदेशानं राष्ट्रीय समाज पक्ष हा महायुतीबरोबर राहणार आहे हे प्रमाण आमची मीटिंग झाली.
कशा पद्धतीनं महायुतीसोबत काम करणार आहे?
आणि रासपचा काय फायदा होईल अं, त्या महायुतीच्या उमेदवाराला? तुमची बूथ बांधणी, क्षेत्र बांधणी, गावोगावी झाली.
राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रनायक महादेव जानकर हे यांनी दोन ठिकाणी आपले खासदारकीचे इलेक्शन लढण्याची तयारी केली होती. त्या अनुषंगानं माण तालुक्यातील आमची सर्व टीम किंबहुना माढा लोकसभा मतदारसंघातील सर्व टीम यांनी गाव गाव तिथं राष्ट्रीय समाज पक्ष आणि वन बूथ टू एन यूथप्रमाणे आम्ही ही तयारी केलेली आहे आणि त्या तयारीचा फायदा ह्या अ, महायुतीला हा होणार आहे. या माढा लोकसभा मतदारसंघामध्ये अ, राष्ट्रीय समाज पक्षाला मानणारे सुमारे दोन लाखाच्या पुढे राष्ट्रीय समाज पक्षाचे कार्यकर्ते आणि राष्ट्रीय समाज पक्षाला मानणाऱ्या वर्ग आहे. आदरणीय जानकर साहेबाच्या आदेशामुळं आम्ही या ठिकाणी आमचे अ, राज्य कार्यकारिणीचे अध्यक्ष उपाध्यक्ष भवनदादा विरकर, माजी सातारा जिल्हा अध्यक्ष मामूशेठ विरकर, माण खटाव विधानसभा अध्यक्ष आप्पासाहेब पुकळे, त्याचबरोबर अ, राज्य कार्यकारिणी सदस्या वैशालीताई विरकर आणि सातारा जिल्हा महिला आघाडीच्या अध्यक्षा पूजाताई गाडगे, आकाश विरकर आणि गाडगे साहेब, त्याचबरोबर अरुण विरकर आणि अ, काय नाव त्याचं? सिद्धनाथ पतसंस्थेचे चेअरमन नारायण सॉरी संचालक नारायण विरकर आणि सर्व कार्यकर्ते, त्याचबरोबर सचिन शेठ लाडे, अ, पोपट विरकर आणि महादेव राऊत हे आणि आमचे बरेच कार्यकर्ते, या सर्वांनी मिळून अ, राष्ट् राष्ट्रीय समाज पक्षाचा या माढा लोकसभा मध्ये आम्ही अ, भारतीय जनता पार्टीला म्हणजे महायुतीला आम्ही पाठिंबा दिलेला आहे, अशी सूचना आम्हाला आधी आदरणीय महादेव जानकर साहेब यांनी दिली. त्याप्रमाणे आज आम्ही मिटिंग आयोजित केली होती आणि त्या मिटिंगमुळे आम्ही महायुतीला पाठिंबा देत आहोत.
मोदींच्या सभेला तुम्ही उपस्थित राहणार आहे का? अं, तुम- तुम्ही मागं बघितलं तर एकोणीसला फलटणमध्ये सुद्धा रासपच्या पदाधिकाऱ्यांनी किंवा माढ्यातले कोणीतरी ऍक्टिव्हली काम करत, मोदींच्या सभेला उपस्थित राहणार आहे?
राहणार ना.
आम्ही सर्वजण राष्ट्रीय समाज पक्षाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोदीच्या सभेसाठी प्रचंड ताकदीने सर्व पदाधिकारी मोदीच्या सभेसाठी उपस्थित राहणार आहेत. आमचे नेते राष्ट्रीय अध्यक्ष माननीय जानकर साहेब यांच्या आदेशानुसार सर्व कार्यकर्ते दोन हजार एकोणीसपेक्षा डबल ताकदीनं या महायुतीचे उमेदवार माननीय रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पुन्हा एकदा लोकसभेसाठी पाठवण्यासाठी सर्व राष्ट्रीय समाज पक्षाची टीम तयार आहे.
निश्चितपणानं ज्यावेळेस रा ही इथं माण तालुक्यात ज्या ज्या वेळेस आम्ही जयकुमारी गा गोरे भाऊंच्या बरोबर बबनदादा बबन शेठ विरकर दादा यांच्या नेतृत्वाखाली मार्केट कमिटीला आम्ही युती केली, तिथं आम्ही रासप भाजप युती आमची विजयी ठरली. त्याचप्रमाणे सिद्धनाथ नागरी सहकारी पतसंस्थेला सुद्धा आम्ही युती केली, तिथंही आम्ही भाजप रासप युती विजयी ठरवली. आणि पाठीमागच्या वेळेला दोन हजार एकोणीस साली जर अकलूजची सभा बघितली तर भारतीय जनता पक्षाच्या झेंड्यापेक्षा आमचं राष्ट्रीय समाज पक्षाचं झेंडं जास्त होतं. ज्या वेळेस जानकर साहेब आदेश देतात आणि त्यांचा आदेश आल्यानंतर आमचा प्रत्येक कार्यकर्ता जो आहे तो निस्वार्थीपणे काम करतो आणि निश्चितपणानं दोन हजार एकोणीस साली ज्या पद्धतीनं मोदी साहेबांना सुद्धा आमच्या झेंड्यांचा उल्लेख तिथं करावा लागला होता, त्याच्या डबल तयारीनिशी निश्चितपणानं आम्ही ह्या वेळेला रासपची जी भूमिका आहे ती निश्चितपणानं चांगली असेल. आणि पाठीमागच्या वेळेला रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा ज्या मताने विजय झाला त्याच्यापेक्षा डबल मताने निश्चितपणानं ह्या वेळेला रणजितसिंह नाईक निंबाळकर विजयी होतील. आणि मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी आम्ही निश्चितपणानं परभणीतून जानकर साहेब आणि माढ्यातून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना विजयी करायचं ठरवलेलं आहे आणि ते निश्चितपणानं आम्ही साध्य करू.
माढ्यामध्ये?
म्हण- राष्ट्रीय समाज पक्ष अ, राष्ट्रीय समाज पक्षाचे जे अध्यक्ष आहेत, अ, राष्ट्रीय अध्यक्ष महादेवरावजी जानकर साहेब यांच्या आदेशानुसार जसं आम्ही दोन हजार एकोणीसला जसं काम केलं त्याच्यापेक्षाही जास्त ताकदीनं आम्ही आता ह्या दोन हजार चोवीस दरम्यान रणजित सिंह नाईक निंबाळकर यांना अ, फुल अ, म्हणजे माझ्या ह्याच्यातून आम्ही पूर्णपणे पाठिंबा देणार आहोत.
तुम्ही राष्ट्रीय समाज पक्षाचे पदाधिकारी रणजित निंबाळकर यांना निवडून आणण्यासाठी अ, प्रयत्न करणार आहात. जानकर साहेब या ठिकाणी येणार आहेत का?
हो, येणार आहेत.
काय?
जानकर साहेबांचा आदेशच आहे सर्व आमच्या राष्ट्रीय समाज पक्षाला ह्यावेळेस ज्याने आपल्याला सहकार्य केलं मग <clears throat> Parbhani मतदारसंघात, त्या अं, साठी आप- आम्ही सर्व मान खटाव किंवा पूर्ण माढा लोकसभेमध्ये आम्ही सर्वजण एका ताकदीनं उभं राहून महायुतीचं काम शंभर टक्के आम्ही करणार.
भाजप मोठा भाऊ.
अं, म्हणजे हो, नाही, मोदी साहेबांनीच आमचे जानकर साहेबांना बारका भाव मानलाय, त्यामुळे आम्ही शंभर टक्के आमची एकच विनंती आहे, मोदी साहेबांनी जसा शब्द भाव मानले तसं आम्हाला केंद्रात चांगलं स्थान देऊन मंत्री करा.
MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.